C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सायबर गुन्ह्यातील अत्यंत गंभीर समजल्या जाणाऱ्या डिजिटल अरेस्ट स्वरूपातील फसवणूक प्रकरणात बुलढाणा सायबर पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मोठी कामगिरी बजावली आहे. तक्रारदार विनोद कुमार उत्तमराव साळोख आणि त्यांची पत्नी यांच्या खोट्या सीबीआय व ट्राय विभागाच्या नावाने धमकी देत त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे खोटे आरोप लावून दहा लाख रुपये ऑनलाईन भरवण्यास लावून फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी तातडीने कारवाई करत फिर्यादीची तब्बल नऊ लाख चौऱ्याण्णव लाख रुपये परत मिळवून दिले आहे. तर आरोपी विरुद्ध सायबर पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रकाश सदगर, तपास अधिकारी पोलीस निरीक्षक संग्राम पाटील यांच्या पथकाने केली आहे. तर यावेळी डिजिटल अरेस्ट असा स्वरूपाचा कोणताही प्रकार नसतो. पोलीस किंवा कोणतेही डिपार्टमेंट व्हॉट्सअपद्वारे कॉल किंवा ऑडिओ कॉल करून आपणास अटक करत नाही. त्यामुळे अनोळखी नंबरवरून येणारे व्हॉट्सअप कॉल किंवा व्हिडिओ कॉल आल्यास नागरिकांनी त्यास प्रतिसाद देऊ नये. तसेच ऑनलाईन आर्थिक फसवणूक झाल्यास तात्काळ राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन क्रमांक एकोणवीसशे तीस किंवा एकोणवीसशे पंचेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केले आहे.
सात अकरा दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी गौरव जैन, राहणार मलकापूर यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्या पत्नी यांना टेलिग्रामवर काही टास्क देण्यासंबंधाने ॲपमध्ये टास्क देऊन त्यामधून ऑनलाईन तीन लाख बासष्ट हजार पाचशे रुपयाची फसवणूक केल्याची तक्रार प्राप्त झाली. सदरची तक्रार दाखल झाल्यानंतर सायबर पोलीस स्टेशनच्या टीमने माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय अमोल गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तपास करून सुरत येथील दोन आरोपी यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून सदर फसवणूक झालेली रक्कम पैकी काही रक्कम ही वसूल केली. तसेच यामध्ये त्या दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस कस्टडी रिमांडमध्ये अधिक तपास करून त्यांच्याकडून हा तपास केलेला आहे. सदरचं यशस्वी कामगिरी ही सायबर पोलीस स्टेशनच्या टीमने केलेली आहे. सायबर पोलीस स्टेशनच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करण्यात येते की अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारची शेअर मार्केटच्या ट्रेडिंगमध्ये आपल्याला एक्स्ट्रा परतावा मिळतो असा आमिष दाखवून अथवा वेगवेगळे ॲप डाउनलोड करायला सांगून लोन ॲप लोन देतो, तसेच डिजिटल अरेस्टची धमकी देऊन पैसे काढतो, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या फसवणुकीच्या तक्रारी प्राप्त होत आहे. मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचा परतावा मिळवून देण्याच्या आमिषाला बळी पडू नका. कोणतेही ॲप जे डाउनलोड करायला सांगतात असे ॲप डाउनलोड करू नका. डिजिटल अरेस्ट नावाचा कोणताही प्रकार अस्तित्वात नाही. पोलीस अशा पद्धतीने अरेस्ट कोणालाही करत नाही. लोन ॲप डाउनलोड करताना व्यवस्थित पाहूनच आपण लोन ॲप डाउनलोड करावे अथवा जवळच्या बँकांकडून आपण लोन घ्यावे.
कोणत्याही प्रकारची आपली फसवणूक झाली तर तात्काळ वन नाईन थ्री झिरो अथवा वन नाईन फोर फाईव्ह या नंबरवर कॉल करून आपली तक्रार नोंदवावी अथवा N C C R P National Cyber Crime Record Portal या पोर्टलवरती आपण रिपोर्ट करावा. यापैकी काही शक्य न झाल्यास जवळच्या पोलीस स्टेशनला अथवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करून आपण आपली तक्रार नोंदवावी. गोल्डन आवरमध्ये आपली तक्रार प्राप्त झाल्यास आपले फसवणूक झालेली रक्कम ल परत देणे हे शक्य होते. जास्त आपण लेट केलं तर आपल्याला फसवणूक रक्कम मिळणे अधिक कठीण होते. मी आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही फसवणुकीला आपण बळी पडू नये. धन्यवाद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.